नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. मागे छान असे सदाबहार गाणे सुरू आहेत. बाहेर पावसाची छान रिमझिम सुरू आहे. रात्रभरापासून आमच्याकडे हळूहळू रिमझिम असा पाऊस पडतो आहे आणि ही सुंदर अशी सकाळ बाहेर झालेली आहे. ही रविवारची सकाळ आहे. रविवारची सकाळ सगळ्यांची आरामातच होते आणि इकडे सगळ्यांची नाश्त्याची फरमाईश झालेली आहे, काहीतरी चमचमीत पाहिजे कारण बाहेर पाऊस पडतो आहे. मग नाश्त्याला काय बनवायचं, झटपट असा होणारा पदार्थ मला सुचला. पारंपरिक पदार्थ आहे हा, बेसनाचे धिरडे. इथे मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. ते ओवा क्रश करून घालते आहे, हळद, तिखट, धणे जिरेची पूड आणि चवीनुसार मीठ इथे घातलेलं आहे मी. बेसिक असे मसाले घालायचे आहेत, बाकी काहीच नको आहे इथे. बस लसूण, अद्रक, जिऱ्याची भरपूर पेस्ट आणि कोथिंबीर इथे मी घालणार आहे आणि पाण्याने हे भिजवून घेणार आहे. रसरशीत थोडंसं सरसरीत असं पीठ आपल्याला हे भिजवावं लागेल. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. 10 ते 15 मिनटं याला बाजूला ठेवलं आणि लगेच धिरडे करायला घेतले. नॉर्मल लोखंडी तवा वापरलेला आहे. याला थोडंसं अगदी किंचित असं तेल लावून घेतलेलं आहे. अगदी चमचाभर तेलामध्ये होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही वेट लॉस करत असाल तर तुम्ही नक्की नाश्त्यामध्ये हा इन्व्हॉल्व करू शकता किंवा मग मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. झटपट आणि चमचमीत होणारा हा पदार्थ आहे, कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. इथे छान खरपूस असे लालसर रंगावर मी बाकीचे धिरडे शेकून घेते आहे. पातळसर असं धिरडं पसरवायचं आहे आपल्याला आणि नॉर्मल तवा वापरला तरीही हे चिपकत नाहीत. छान असे हे धिरडे तयार होतात आणि गरमागरम खायचे असतात हे, त्यामुळे आयत्यावेळी मी करायला घेतलेले आहेत. सगळे नाश्त्याला बसल्यानंतर करायचा हा पदार्थ आहे. झटपट होतात आणि याच्यासोबत असं काही लागत नाही. तुम्ही लोणचं किंवा मग सॉस देऊ शकता मुलांना टिफिनलासुद्धा आणि घरीसुद्धा लोणच्यासोबत हे तुम्ही खाऊ शकता. पाऊस पडत असेल तर सगळीकडेच फरमाईश असते काहीतरी चमचमीत खायचं म्हणून, आणि नेहमी नेहमी आपण तळणीचे पदार्थ करण्यापेक्षा हा एक हेल्दियर व्हर्जन आहे तुम्हाला नाश्त्याकरिता. इकडे मी बाकीचेही धिरडे असे शेकून घेतलेले आहेत आणि धिरड्यांच्या सोबत काहीतरी हवं आहे म्हणून मी कणकेचा शिरासुद्धा साईडला करायला घेतलेला आहे. इकडे मी छान लालसर रंगावर कणिक तुपामध्ये भाजून घेतलेली आहे आणि आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं होतं ते सुद्धा इथे घातलेलं आहे. तर चवीनुसार साखर घालणार आहे, तुम्ही गूळसुद्धा घालू शकता.
कणकेचा शिरा आणि त्याच्यामध्ये गूळ म्हणजे हा एक हेल्दी पदार्थच होईल, पण मी आज साखरच घातली. आणि छान वाफाळलेला गरमागरम शिरा आणि सोबत खरपूस रंगावर भाजलेले धिरडे, आजचा हा नाश्त्याचा पदार्थ. इकडे मी प्लेट लावून घेते आहे. सगळेजण नाश्त्याकरता वाट बघत आहेत आणि त्यांना सगळ्यांना गरमागरम शिरा खायची आणि धिरडे खायची खूप घाई झालेली आहे. मी पटकन सगळ्यांना नाश्ता करवते. तुम्हाला जर माझा पदार्थ आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.